श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याला पवित्र महिना म्हणून ओळखलं जातं. श्रावण महिन्यात महादेव शंकरांची पूजा केली जाते. त्यामुळे श्रावण महिन्यात सर्वत्र शिव महिमा चालू असतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करतो. त्याचबरोबर श्रावण महिन्यात अनेक सण साजरे केले जातात. तर श्रावण महिना चालू झाल्यानंतर प्रत्येक सोमवारीचे उपवास किंवा व्रत हे सर्वजण करत असतात. जेवढे श्रावण महिन्यातील सोमवारला महत्त्व आहे तेवढेच श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर पहा, प्रत्येक दिवशी जर आपण श्रावण महिन्यात या झाडांना स्पर्श केला तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात फक्त एकदा या झाडाला नक्की स्पर्श केल्याने काय होते हे आज पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, शिवपूजेमध्ये बेलपत्र, शमीपत्र, धोत्रा यांना खूप महत्त्व आहे. जर आपण श्रावण महिन्यात या झाडांना स्पर्श केला तर आपल्या कठीणातील कठीण ज्या इच्छा असतात त्या इच्छा पूर्ण होतात. आपल्यात दुःख किंवा आपल्यातील संकटे, अडथळे हे नष्ट होतात. त्याचबरोबर गरिबी आणि दरिद्री ही या झाडाला स्प स्पर्श केल्याने नष्ट होते. सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्यात सुखसमृद्धी येते. इतकं या झाडांचं महत्त्व आहे. तर बघा, या झाडांमध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. शंकराला सर्वात अधिक आवडतं ते बेल. बेल हे एक पत्री आहे. तर बेलाला तीन पाने असतात. हे बेलपत्र आपण त्रिदल म्हणतो आपण त्याला. त्रिदल हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिगुणात्मक शक्तीचे प्रतीक आहे. बेलाचे पान शंकराच्या पूजेत वाहिले जाते. जेवढे त्या पानाला महत्त्व आहे तेवढेच या झाडालाही महत्त्व आहे.
जर तुमच्या घराच्या आसपास कोठे बेलाचे झाड असेल तर तुम्ही रोज रात्री त्या बेलाच्या झाडाजवळ एक तुपाचा दिवा लावा. जर तुम्हाला रोज तुपाचा दिवा लावणे जमत नसेल तर श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी त्या बेलाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करा. त्यानंतर त्या झाडाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि त्याला सात प्रदक्षिणा घालून आपला उजवा हाताने स्पर्श करून मनोमन आपली इच्छा बोला आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान महादेवांना प्रार्थना करा. काही दिवसातच तुमची ही इच्छा पूर्ण होईल. बघा, श्रावण महिन्यात बेलपत्राला जेवढे महत्त्व असते तेवढेच त्या झाडालाही महत्त्व असतं. आणि आपण कोणतीही गोष्ट करत असताना आपल्या मनात श्रद्धा आणि विश्वास हवा तरच ती गोष्ट पूर्णत्वाकडे जाते. त्यानंतरचं तुम्हाला दुसऱ्या एका झाडाला स्पर्श करायचा आहे, ते झाड आहे म्हणजे शमीचं. जेवढं श्रावण महिन्यात बेलपत्रा बेलाच्या झाडाला महत्त्व आहे तेवढेच शमीच्या झाडाला महत्त्व आहे. शमीचं पान असो किंवा फुलं असो ही शिवलिंगावर अर्पण केली जातात. जर तुमच्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये जर शमीचं झाड असेल तर तुम्ही रोज एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. जर तुम्हाला रोज दिवा लावणे शक्य नसेल तर सोमवारच्या दिवशी तुम्ही शमीच्या झाडाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा, त्याला पाणी अर्पण करा आणि तुमची मनातील इच्छा बोला. उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि तुमची इच्छा बोलायची आहे. कोणतीही कठीणातील कठीण इच्छा जरी असली तरी तुम्ही ती बोला. त्यानंतरचं जे पुढचं झाड आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. बघा, श्रावण महिन्यात धोत्र्याची झाडाला खूप महत्त्व आहे. शिवपूजा ही धोत्र्याचं फूल किंवा फळाशिवाय अपूर्ण मानली जाते. तर बघा, तुमच्या घराच्या आसपास आजूबाजूला किंवा शेतामध्ये जर धोत्र्याचं झाड आलं असेल किंवा फूल असेल तर तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण करा. जर तुम्हाला शक्य असेल तर धोत्र्याचं रा झाड हे श्रावण महिन्यात तुमच्या घराजवळ आणून लावा.
कारण जेवढं बेलाच्या झाडाला महत्त्व आहे, जेवढं शमीच्या झाडाला महत्त्व आहे, तेवढेच धोत्र्याच्याही झाडाला महत्त्व आहे. धोत्र्याच्या झाडाला तुम्हाला रोज शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही सोमवारी त्या झाडाला पाणी अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही तिथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि आपला उजवा हात त्याने त्या झाडाला स्पर्श करून तुमची जी इच्छा आहे ती बोला, ती इच्छा नक्की पूर्ण होईल. तर पहा, श्रावण महिन्यात तुम्हाला या तीन झाडांना स्पर्श करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये यापैकी कोणतंही एक झाड असेल तर त्या एका झाडाला जरी स्पर्श केला तरी चालतो. जर तुमच्या घरामध्ये तीन झाडं असतील तर तिन्ही झाडांना तुम्ही स्पर्श करू शकता आणि तुमची इच्छा बोलून दाखवू शकता. बघा, श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि जे हा भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्याचा महिना आहे. भोलेनाथ हे भोळे आहेत, ते भक्तांच्या हाकेला किंवा मदतीला लगेच धावून येतात. कोणतीही तुमची कठीणातील कठीण इच्छा असू दे, ते भगवान शंकर हे पूर्ण करतात. म्हणूनच या श्रावण महिन्यात आपल्याला आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या तीन झाडांना स्पर्श करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात या झाडांना स्पर्श केल्याने तुमचे दुःख, दरिद्री, दारिद्र्य, संकटे, पैशाची कामे, आर्थिक चणचण जी असते ती कमी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेलाचे झाड, शमीचं झाड व धोत्र्याचा झाडाला स्पर्श केल्याने करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.